नमस्कार, तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. धक्कादायक, जळगावच्या चार मुलांचा रशियात नदीत बुडून मृत्यू. जळगावच्या तीन विद्यार्थ्यांचा रशियात मृत्यूदेह भारतात पाठवण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू. रशिया देशातील Yaroslav the wise Novgorod state युनिव्हर्सिटीमध्ये वैद्यकीय शाखेत शिकत असलेले जळगाव जिल्ह्यातील तीन विद्यार्थी वलखो नदीच्या किनारी शहराच्या समुद्र किनाऱ्याजवळ फेरफटका मारत होते. त्यावेळी लाट येऊन त्यांचा त्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या तिघांचा मृत्यू झालेला तर एकाला वाचवण्यात यश आलं आहे. याबाबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी रशिया येथील दूतावासातील एक कुमार गौरव I F S यांच्याशी संपर्क करून सर्व माहिती जाणून घेतली. तसेच निवासी जिल्हाधिकारी सोपान कासार यांनी पालकांना तिथल्या प्रशासनाशी संपर्क करून दिला आहे. जळगावातील तिघांचा मृत्यू, एकाला वाचवण्यात यश. याबाबत प्राथमिक माहितीनुसार हर्षल अनंतराव देसले भडगाव, जिशान अशफाक पिंजारी, जिया फिरोज पिंजारी अंमळनेर हे विद्यार्थी रशियाच्या Yaroslav the wise Novgorod state युनिव्हर्सिटीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत होते. हे तिघं आणि त्यांच्या सह या याआधी विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाच्या मोकळ्या वेळेत संध्याकाळी वलखो नदीच्या किनारी शहरांच्या समुद्र किनाऱ्याजवळ फेरफटका मारत होते. यावेळी एक मोठी लाट आली आणि त्यांना नदीत ओढलं. या तिघांचा मृत्यू झाला तर एकाला वाचवण्यात यश आलं आहे. त्यावेळी ही दुर्दैवी घटना घडली. त्या सर्वांचे मृत्यू प्रमाणपत्र झाले असून त्यांचे मृतदेह मॉस्कोवरून दुबई मार्गे मुंबईला पोहोचणार आहे. मुंबई विमानतळावरून कस्टम विभागाकडे नातेवाईकांना हे मृतदेह सु- सुपूर्द केले जाणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी यांनी दूतावासाकडून मिळाली आहे. मृतदेह कधीपर्यंत पोहोचतील हे नेमकं वेळ अजून कळलेले नाही.